दंडवत प्रणाम मायबापो. आपल्याला साधारण माणसांना फक्त स्वर्गाच्या 33 कोटी देवता माहिती आहे आणि त्या बी 33 कोटी देवताचे नाव थोडीच माहिती आहेत आपल्याला. नाही, फक्त तीन देवताचे नाव माहीत आहे. कोणचं आहे? इंद्र, चंद्र आणि सूर्य. आणि जे अज्ञानी लोक जे आहेत, आपला जो हा सूर्य आहे, ह्या सूर्यालाच तो सूर्य समजतात. तो सूर्य नाही, ती देवता आहे. स्वर्गामधली देवता आहे ती. आणि चंद्रवी स्वर्गामधली देवता आहे. आणि त्या चंद्रदेवतेचा जो प्रकाश आहे तो प्रकाश ह्या चंद्रावर पडतो. त्या सूर्यदेवतेचा प्रकाश ह्या आपल्या याच्यावर पडतो, ह्या आपल्या प्रपंचामधल्या सूर्यदेवतेवर पडतो आणि ती प्रकाशित होतात. तर अशा प्रकारे आहे. तर आणि तसं कोणा म्हणजे विज्ञानानं बी तसंच सांगितलेलं आहे, पण तरीही आपल्याला कळत नाही. आपण ह्याच सूर्याला सूर्यदेवता म्हणतो, ती सूर्यदेवता नाही. सूर्यदेवता ही कुठं आहे? ती ती आहे स्वर्गात. इंद्र, चंद्र आणि सूर्य हे तीन मुख्य आहेत त्या. असं तुम्हाला मी वेदामध्ये काढून दाखवतो. आणि मग ही इंद्रदेवता आहे, चंद्रदेवता आहे. इंद्रदेवताला ची प्राप्ती कशाने होते? तर चार वेदाचं पठण केल्याने इंद्रदेवताची प्राप्ती होते. आणि मग चंद्रदेवताची प्राप्ती, सूर्यदेवताची प्राप्ती, अशी ह्या देवताच्या प्राप्ती आहेत. तर आणि निस्त्या म्हणजे स्वर्गातल्या त्या तीनच देवतेचे नाव आपल्याला माहिती आहेत, बाकीचे नाव आपल्याला माहीत नाहीत. बऱ्याच लोकांना माहीत नाहीत. आणि ते कुठं म्हणजे वेदात पण येत नाहीत कुठं ते नावं. मी पाहिलं वेदात बरंच, पण वेदात पण जास्तीचे नाव तुम्हाला असं दिसणार नाही. तर असे आणि त्यापेक्षा स्वर्ग आणि पुन्हा सत्यकाय वैकुंठ नावाचं जे स्थान आहे, तर त्या स्थानाची पुसटची ओळख जनसामान्याला आहे. कारण तिथं ब्रह्मा, विष्णू, महादेव आहेत. तर ते ब्रह्मा, ब्रह्मदेव, विष्णू आणि महादेव ह्या तिन्ही देवाला मानतात लोक. तर हे तिन्ही देव तिथं आहेत. आणि त्याच्यानंतर क्षीराब्दी नावाचं स्थान आहे. तर त्या क्षीराब्दी स्थानामध्ये कोणचा देव आहे, तिथं कोणची देवता आहे? तिथं देवता आहे, त्याला म्हणतात लक्ष्मी, म्हणजे शेषशय्या नारायण. तर हे पण देखील लोकांना बरोबर माहीत नाही, पण त्याचं नाव माहीत आहे. शेषशय्या नारायण कुठं असतो हे माहीत नाही, परंतु त्याच्या विद्याचं नाव नाही माहीत. हे सगळं तुम्हाला जर तुम्हाला पाहायचं असलं तर तुम्हाला वेदाचा अभ्यास करावा लागेल आणि वेदामध्ये तुम्हाला हे सगळं ज्ञात होईल. पण आपण आपल्या संसारामध्ये एवढे गुंतून गेलेलो आहे की आपल्याला कुठं वेदच पाहिलेच नाही तर वाचण्याचा काय विषय आहे? तर त्याप्रमाणे आपण कधी वाचत नाहीत. पण स्वर्ग आपल्या याच्यामध्ये वेदामध्ये देवतेचं वर्णन आले. काय म्हणले ती कर्म येवनी देव येवनी रंतलारम सुरालय सत्य कैलास वैकुंठे क्षीराब्दी बहिरवस्तथा विस्वरूपम च चैतन्य मेतन माया स्वरूपम मत्या परब्रह्मम ब्रह्म असं त्याच्या पलीकडं ब्रह्म आहे असं त्यांचं वेदाचं म्हणणं आहे. आणि हे खरंच आहे. आणि हे एवढे देवता आहेत. अष्टभैरवचं नाव आपल्याला बऱ्याच लोकांना माहीत आहे, अष्टभैरव असतात, पण ते किती आहेत, त्याचे नाव काय आहेत ते काही माहीत लोकांना नाही. पुन्हा विश्वदेवता आहे, माया आहे. तर हे सगळं व्यवस्थित जसाला तसा अभ्यास लोकांना नाही. त्यामुळे ते आपण ह्या जे देवता आहेत ह्या परमेश्वराच्या सगळ्या काम करणाऱ्या शक्ती आहेत. तर ही ज्यावेळेस परमेश्वर इथं प्रपंचाची रचना ज्यावेळेस होते त्यावेळेस ह्या देवता येतात आणि त्या येतात आणि इथलं कामकाज करतात. तर हे आपल्याला माहीत नाही कामकाज, आणि ते आपल्याला सुखदुःख देतात, सुखदुःख आपल्याला तेच देतात आणि हे बी आपल्याला माहीत नाही. आणि आपण त्या देवतेची भक्ती करत राहतो आणि त्या देवतेची भक्ती ही आपल्याला सुखफळ देणार म्हणजे परम म्हणजे उद्धरण करणारी ती शक्ती नाही. तर त्या आपलं उद्धरण त्या करू शकत नाहीत. आपल्याला कामापुरते सुखफळं देऊ शकतात, त्याच्या विद्या देऊ शकतात, त्याचे आंतर्याग बहिर्याग आहेत ते आंतर्याग बहिर्याग आपल्याला देऊ शकतात, परंतु आपल्याला त्या काय करू शकत नाहीत. आपल्याला त्यांच्या त्या म्हणजे परम म्हणजे उद्धरण आपलं ते करू शकत नाहीत, कारण त्याच्याजवळ तेवढा अधिकार नाही, तेवढं त्याच्याजवळ सामर्थ्य नाही. आणि परमेश्वराजवळ सगळं सामर्थ्य असल्यामुळं परमेश्वर हे उद्धरण करतात. आता तुम्ही एक गोष्ट जर पाहिली तर प्रल्हाद हा पाचव्या स्थानीच्या विष्णू देवतेचा भक्त होता, परंतु त्यानं एवढी भक्ती केली चांगली की त्या त्या देवतेजवळ त्याला देण्याला काही फळच नव्हतं. म्हणून त्यानं आठवे देव, सातवी जी देवता आहे अष्टभैरव, तिथं पण ब्रह्मा विष्णू महादेव आहेत. तर त्या ब्रह्मा विष्णूनं त्या याला प्रल्हादाला फळ दिलं. म्हणजे त्याचा भाव इतका वाढला आणि मग भाव वाढल्यामुळं त्याला त्या वरच्या देवतेला फळ द्यावं लागलं, कारण ह्या देवतेजवळ एवढं फळ मोठं नव्हतंच. असं हे देवताचं वर्णन म्हणजे याच्यात आलेलं आहे. आणि मग श्रीकृष्ण महाराज म्हणतात, अर्जुना जर तुम्ही देवतेची भक्ती करता तर यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता, पितृ नावाच्या देवता आहेत, त्या पितृदेवतेची भक्ती बरेच लोक करतात. यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृ आणि भूतानी यांती भूतेजे. बरेच लोक मग काय करतात, यांती ज्या देवतेची जो माणूस भक्ती करतो यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता, जे पितृची भक्ती करतो तो त्या पितृला जातो. आणि जो माणूस काय करतो, भूताची भक्ती करतो आणि त्या भूतानी यांती भूतेजा आणि यांती मध्याजी नोपीमा, आणि जे मला भजतात ते मला येऊन प्राप्त होतात. असं श्रीकृष्ण महाराजांना म्हणलेलं आहे. मायबापा, आपल्याला श्रीकृष्ण महाराजाच्या मताप्रमाणे चालायचं आहे आणि श्रीकृष्ण महाराजांना सांगितल्याप्रमाणे आपण इतर देवतांची भक्ती न करायची नाही आणि फक्त श्रीकृष्ण महाराजाची भक्ती करायची. कारण ते म्हणतात की मनमना भव भक्त मध्याजी नमस्कुरु मामे वैशेषी सत्यम ते प्रतिजानी प्रियोशिनी, मला प्रिय होशीन याच्यात संशय नाही. आणि म्हणून आपण नाही का त्यांची भक्ती करायची आणि आपलं भलं करून घ्यायचं. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत.